नमस्कार. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती अजूनही शरपंजरी पडलेल्या पितामह भीष्मांना भेटायला हस्तिनापूरचा सम्राट युधिष्ठिर जातोय आणि तिथे पितामहांशी बोलतोय. पद्धतीप्रमाणे पितामह युधिष्ठिराला आपल्याकडचं ज्ञान देत आहेत आणि सांगतायत की या जगात राजाने कसं वागायला हवं. राजाचं वागणं पितामह सांगतायत आणि युधिष्ठिराच्या ज्ञानामध्ये भर पडत जाते. वेगवेगळ्या कथा ते सांगतायत. ते युधिष्ठिराला म्हणतायत, युधिष्ठिरा, तुला मी एका जुन्या राजाची कथा सांगतोय. ती कथा आहे शिबी राजाची. ही कथा नीट ऐक. एकदा एक बहिरी ससाणा एका कबुतराच्या मागे त्याचा जीव घेण्यासाठी लागला. बहिरी ससाण्याचं खाद्य होतं कबूतर. ते कबूतर आपला जीव वाचवत सैरा वैरा धावू लागलं आणि त्याला शिबी राजाचा राजवाडा लपण्यासाठी सापडतो. तो थेट राजवाड्यात बसलेल्या शिबीराजाकडे येतो आणि शिबीराजाला म्हणतो, राजा, तू मला अभय दे, एक बहिरी ससाणा माझ्या मागे लागला आहे. शिबीराजा कबुतराला सांगतो की तू निश्चिंत राहा, त्याच्यापासून रक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे, मी तुला सांभाळतो. हा संवाद होत असतानाच तिथे त्या कबुतराच्या शोधामध्ये असलेला बहिरी ससाना सुद्धा येतो आणि तो म्हणतो, शिबीराजा, हा कबूतर माझी शिकार आहे, त्याला मोकळं कर. तेव्हा शिबीराजा म्हणतो, कबूतर मला शरण आलंय आणि शरणाला अभय देणं, शरणागताला अभय देणं हे माझं कर्तव्य आहे, त्यामुळं मी तुला त्या तुझ्या तुझ्या हवाली त्याला करू शकत नाही. बहिरी ससाना म्हणतो, राजा ते ठीक आहे, त्या कबुतराला तू न्याय देतोयस, पण माझ्यावरती अन्याय का करतोयस? मला तर जगण्यासाठी मांस खावं लागणार आहे त्या कबुतराचं, मग तू माझ्यावरती अन्याय का करतोयस? तो म्हणतो की काय करणार, शरणागताला न्याय देणं माझं काम आहे. तो म्हणतो, नाही राजा, माझं पोट भरलं पाहिजे. तो म्हणतो, मी दुसरं कबूतर तुला देतो. मग बहिरी ससाना असं म्हणतो की राजा, या कबुतराला वाचवायला जाऊन दुसऱ्या कबुतराचा बळी देऊन तू त्याच्यावर अन्याय नाही का करत आहेस? आता शिबी राजा थोडासा निरुत्तर होतोय. खरंय, या कबुतराला वाचवू, अभय देऊ, तर ते त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या बहिरी ससाण्यावरती अन्याय होईल. तो होऊ नये म्हणून दुसरं कबूतर दिलं तर दुसऱ्या कबुतरावर अन्याय होईल. करायचं काय? तेव्हा शिबी राजा म्हणतो, माझ्या शरीराचं कबुतराच्या वजना इतकं मांस तुला मी द्यायला तयार आहे.
बहिरीससाना पुन्हा हसतो आणि पुन्हा म्हणतो की राजा, असं कितीस मांस तू काढून देणार आहेस प्रत्येक वेळी, आणि असं तुझ्या अंगावरचं मांस काढून तू देत राहशील तर एक वेळ अशी येईल की तुझा मृत्यू ओढावेल, आणि ज्या दिवशी तुझा मृत्यू ओढावेल त्या दिवशी पुन्हा ही सगळी कबुतरं उघडी पडतील की मग त्यांना कसं वाचवणार आहेस? शिबिराजा निरुत्तर तो होतोय, पण त्याच्या मनामध्ये एक प्रश्न पडतोय, तो त्या बहिरीससानाला विचारतोय की म्हणजे मी कबुतराला अभय देऊन नुकसान करतोय का, चूक करतोय का? आणि शिबिराजाच्या मनातच याचं उत्तर मिळतंय, बहिरीससाण्याकडून नाही. हं, म्हणजे पितामह भीष्म हे सांगतायत युधिष्ठिराला, युधिष्ठिरा, आपला जीव वाचविणे आणि दुसऱ्याचा घेऊ जीव घेऊन आपण जगणे ही पक्षी प्राणी यांच्या स्वभावाचा भाग आहे, ही त्यांची गरज आहे. म्हणजे पक्षी प्राणी जगतात कशासाठी? तर आपला जीव वाचावा म्हणून, आपण जगावं म्हणून. भलेही त्यासाठी इतराचा जीव घ्यावा लागला तरी हरकत नसते. हा जंगल का कानून झाला, हा जंगलाचा नियम झाला. मला जगायचं आहे तर मला जगावं असं लागेल की मी इतरांचा जीव घेतोय, त्याला खातोय, तर मला जगता येईल. हा झाला जंगलाचा नियम. माणसांच्या आणि राजांच्या विषयामध्ये असं होत नाही. माणसं वेगळा विषय करतात, विचार करतात, त्यांचं वेगळं असतं. ते दुसऱ्याची दुःख जाणून घेऊ शकतात. कधी कधी ते फिजिकली असं नाही, पण परकाया प्रवेश करू शकतात. एखाद्याची वेदना आपण जाणून घेऊ शकतो, म्हणून सहवेदना हा शब्द आला बघा. त्या वेदना जाणून घेणं असतं, त्या वेदना दूर करणं असतं. परकाया प्रवेश करणं सुद्धा माणसांना जमत असतं, ते माणसं करत असतात. माणसांना कल्पनाशक्तीचं वरदान आहे आणि या कल्पनाशक्तीच्या वरदानातूनच ते आपल्या राज्याचा स्वर्ग करू शकतात, हे लक्षात ठेव. म्हणजे सगळंच जंगली राजवटीप्रमाणे वागायचं नसतं. जंगलाचा कायदा सोडून देऊन एका सुसंस्कृत जगाची निर्मिती माणसाला करायची असते आणि ही ज्याची क्षमता असते त्याला करता येऊ शकते. बघा, युधिष्ठिराला राज्यावर आरूढ होताना जो प्रश्न पडला होता, मी का, त्याचं उत्तर ते देत आहेत की या सगळ्या जगाला सुसंस्कृत करणं, जंगलाच्या कायद्यातून बाजूला काढणं ही जबाबदारी माणसांची असते आणि संयमी असलेला माणूसच हा करू शकतो. वेगवेगळ्या कथांच्या माध्यमातून युधिष्ठिराला मिळत असलेलं हे ज्ञान युधिष्ठिर ग्रहण करतोय आणि पितामहांना पुन्हा पुन्हा वंदन करतोय. या गप्पांच्या काळातच दक्षिणायन संपतय आणि उत्तरायणाचा प्रारंभ होतोय. पितामह युधिष्ठिराला म्हणतात की तुझ्यासारख्या संयमी सुसंस्कृत राजाच्या हाती हस्तिनापूर सोपवलेलं आहे आणि या सोपवलेल्या हस्तिनापूरनी या हस्तिनापूरला आता मी सुरक्षित समजतो आहे. एकदा का हस्तिनापूर सुरक्षित हातात गेलं की मी मरायला मोकळा झालो हे मी सांगितलं होतं. म्हणून आता मी उत्तरायणाच्या आरंभालाच देहत्यागाचा निर्णय घेतो आहे. आणि भीष्मांनी या क्षणीच विष्णू सहस्त्रनामाच्या पाठाला सुरुवात केली आहे. समोर प्रत्यक्ष भगवंत विष्णूचा अवतार भगवान श्रीकृष्ण आहेत आणि त्यावेळी विष्णू सहस्त्रनामाच्या पाठाला पितामह भीष्म सुरुवात करतात. महाभारताच्या कथेच्या शेवटच्या भागापासून नामस्मरणाचं महत्व तुम्हाला जास्त सापडेल. म्हणजे पुढे जेव्हा पांडव स्वर्गारोहणासाठी जातात, त्यानंतर पुन्हा परीक्षित राजा होतो, मग जन्मेजय राजा होतो, या सगळ्या हा सगळा कालखंड आहे. परीक्षिताचं राज्यारोहण ते जन्मेजयाचं राज्य होणं हा दोन युगांच्या मधला संधिकाळ आहे, हे लक्षात ठेवा. द्वापार युग संपणार आहे आणि कलियुगाचा प्रारंभ होणार आहे. या दोन युगाच्या मधला संधिकाळ आहे आणि या संधिकाळामध्ये प्रत्यक्ष भगवंताच्या अस्तित्वापेक्षा भगवंताचं नामस्मरण महत्वाचं ठरणार आहे. म्हणून तो पुढे नैमिषारण्यात जेव्हा जन्मेजयाचं काम चालू होतं, तेव्हा यज्ञ काम चालू होतं, तेव्हा तिथे कथा सांगण्यासाठी वेगवेगळे ऋषीमुनी आले होते. कारण कलियुगात प्रत्यक्ष परमेश्वराच्या पेक्षा परमेश्वराचं नामचिंतन महत्वाचं ठरणार आहे, म्हणून तर नामचिंतन आहे. आणि याची सुरुवात विष्णू सहस्त्रनामाच्या पाठाने पितामह भीष्मांनी केलेली आहे. विष्णू सहस्त्रनाम चालू आहे आणि हे विष्णू सहस्त्रनाम म्हणत असतानाच पितामहांनी आपला प्राण त्याग केलेला आहे, सोडलेला आहे. कुरुवंशातला पितामह भीष्म हा एकमेव वंश असा होता की जे मूळ कुरुवंशातले होते, कोणत्याही संकरातले ते नव्हते. आणि आज युद्धाच्या नंतर अठ्ठावन्नाव्या दिवशी पितामह भीष्मांचा इथे मृत्यू झालेला आहे आणि कुरुवंशातला शेवटचा ज्येष्ठ योद्धा इथे संपलेला आहे. पितामहांच्या वरती अंत्यसंस्कार करण्यासाठी देशोदेशीचे राजे पुन्हा एकत्र आलेत आणि साश्रुनयनांनी पितामहांना निरोप दिलाय आणि आता सुरू होतोय तो युधिष्ठिराचा राज्यकारभार. हाही दीर्घकाळ चालणार आहे आणि त्यासोबत अजून एक महत्वाची गोष्ट घडणार आहे, ती कोणती ती बघूया पुढच्या भागामध्ये.